लाडकी बहीण योजना आणि सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आलेली बघा थोड्याच वेळापूर्वी राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदित्यताई तटकरे यांनी या ऑगस्टच्या चौदाव्या हप्त्याची वितरणाची तारीख जी आहे ती घोषणा केलेली आहे आणि घोषणाच नाही तर आजपासून वितरण सुरू झालेले आहे अशा प्रकारे स्पष्ट आदित्यताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे सर्वात अगोदर जर कोणतं चॅनल अपडेट देत असेल तर आपलं देतं दे या आणि आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे ते आपल्या चॅनलचं त्यामुळे बघा की खुशखबर जी आहे आजपासून जे आहे वितरणाला सुरुवात होत आहे आता, आता तुम्ही म्हणाल की सर या व्हिडिओमध्ये तुम्ही पुरावा दाखवणार का आता एक लक्षात ठेवा वितरणाला सुरुवात झाली आहे त्यांनी असं सांगितलं की वितरणाला जे आजपासून सुरुवात होणार आहे वितरण थोड्या वेळाने चालू होईल कदाचित ते ला चालू होईल पण ज्याही वेळ चालू होईल पहिला मेसेज आपल्याच्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुराव्या सहित दाखवेल पण तत्पूर्वी आदित्यताई तटकरे यांनी फेसबुक पोस्टमध्ये काय माहिती दिली आहे ती एकदा आपण पाहूयात आणि तुम्हाला माहिती आहे बघा नेहमीप्रमाणे खात्रीलायकच अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात फेकाफेकीचे अपडेट देत नाही बघा इथे स्पष्ट दिलेलं आहे बघा आज आदित्यताई तटकरे यांनी लिहिलं आहे बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी आहे सक्षमीकरणाची अखंड क्रांती महत्त्वाचं काय तेवढं वाचून दाखवतो बघा काय दिलं त्याने की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात येत प्रक्रिया जी आहे म्हणजे ऑगस्ट महिन्याचा विधी निधी जो आहे वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरुवात होत आहे आजपासून सुरुवात होते आज अकरा सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे जर तुमच्या खात्यावर आतापर्यंत एकही रुपया आला नसेल तर तुम्ही चिंता करू नका इव्हीनिंगपर्यंत अजूनही या एकदा सुरुवात झाली इव्हिनिंगला वगैरे त्यांची सुरुवात होईल आज म्हणजे आज अकरा सप्टेंबरला कधीही वितरण होऊ शकतं त्यांनी काय सांगितलं की अकरा सप्टेंबर आजपासून सुरुवात होत आहे ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे आपल्याला आणखी विनाकारण जास्त जी आरची वाट पाहायची गरज नाही डायरेक्ट वितरण यावेळी सुरू केलेलं आहे ही बाब अत्यंत चांगली आहे आणि त्यांनी बाकी पण काही माहिती दिलेली आहे परंतु आपल्या कामाची आजपासून सुरुवात होतो आहे ऑगस्टचा महिना यामुळे लाडक्या लाडक्या बहिणी बहिणी आज आज खुश पाहिजे पाहिजे बघा सर्व अगदी आनंदित की त्यांना मी कालच सांगितलं तुम्हाला बारा तारखेच्या आताच वितरण होईल बघा आणि तशाच प्रकारे झालेलं आहे आज अकरा तारखेला सुरुवात झालेली आहे बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना इथे लिहिलेला आहे सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी प्रक्रिया वितरित करण्याची प्रक्रिया जी आहे आजपासून सुरू करण्यात येत आहे आज अकरा सप्टेंबर आहे बघा त्यामुळे आजपासून जे आहे आजपासून या गुरुवारी रोजी या वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे परत व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला परत सांगतो आहे जर तुमच्या अकाउंटला अजूनही पैसे जमा झाले नसतील काही चिंता करू नका ज्या वेळेस या म्हणजे आजपासून जसं त्यांनी सांगितलेलं आहे की आज इव्हिनिंगला वगैरे सुरुवात होईल ज्या बी वेळेस सुरुवात होणार आहे आज कोणत्याही टायमाला जर जा सुरुवात झाली तर तुम्हाला मी पुराव्या सहित आपल्या व्हिडिओवर उपलब्ध करून देईल त्यामुळे काही चिंता करू नका पण आज वितरण होणार आहे थोड्या उशिरा का बहिनं पण आज वितरण होणार आहे अशा प्रकारची स्पष्ट माहिती स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे तुर्ताश या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात अत्यंत आनंदाची खबर तुम्हाला दिलेली आहे बघा या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काय प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता धन्यवाद